नमस्कार, Ekmat Live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
ट्रक अपघातात पस्तीस वर्षीय इसमाचा मृत्यू. पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ ते नऊ वाजेदरम्यान शिवाशिष लॉजच्या समोर ट्रक क्रमांक एम एच एकोणतीस टी दोन दोन आठ आठ या क्रमांकाच्या ट्रकने सतीश नारायण जाधव वय वर्ष पस्तीस या इसमास धडक दिल्यामुळे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ लाईफलाईन येथे उपचाराकरिता नेले असता गंभीर परिस्थिती पाहून यवतमाळ येथे रेफर करण्यात आले. परंतु यवतमाळ येथे उपचार सुरू असताना सतीश नारायण जाधव यांची प्राणज्योत माळवली. या अपघाताने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील वाढत्या गर्दीमुळे व रस्त्याचे संथ गतीने चालू असलेल्या कामांमुळे अपघातांना चालना मिळत असल्याचे नागरिकांमधून बोलल्या जात आहे. मृतक सतीश नारायण जाधव हे छत्रपती शिवाजी महाराज वार्डातील रहिवासी असून सदर ट्रक चालकास पुसद शहर पोलिसांनी अटक केली आहे. युरिया या खताने भरलेला ट्रक सुद्धा शहर पोलीस स्टेशन येथे लावण्यात आलेला आहे. घटनेचा पुढील तपास शहर पोलीस स्टेशन करीत आहेत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.